महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दिनांक 2 जुलै 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात कालावधी वाढवून देण्यात यावा, तसेच जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयावर कर्मचाऱ्यांच्या कामकाजाचं टेबल अतिरिक्त देण्यात यावे, कारण उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये खूप दिरंगाई होत आहे. तसेच काही महिलांच्या जन्मतारखेची अडचण येत आहे. त्या अनुषंगाने स्वयंघोषणापत्रावर त्या योजनेचा लाभ देण्यात यावा. याकरता वाशिम शहर अध्यक्ष रवी वानखेडे यांच्या नेतृत्वात संपर्क प्रमुख विठ्ठलभाऊ लोखंडकर यांच्या मार्गदर्शनात जिल्हाधिकारी तथा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी वाशिम महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, कामगार सेना राज्य कार्यकारी सदस्य ओमप्रकाश फड, शहर उपाध्यक्ष अशोक इंगळे, वाशिम मंगरुळनाथ वाहतूक सेना जिल्हा संघटक गजानन कडणे, वाहतूक सेना सरचिटणीस देवीदास जैताडे, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष बाळू विभुते यांच्यासह महाराष्ट्र निर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.